श्री गणरायाची महाआरती मुकिंदपुर वार्ड क्रमांक 4चे सदस्य विजय कांबळे यांच्या हस्ते भक्तिभावात संपन्न. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशी प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेश महाआरतीचा कार्यक्रम आज सकाळी मुकिंदपुर वार्ड क्रमांक 4चे विजय कांबळे यांच्या हस्ते भक्तिभावाने पार पडला.
या महाआरतीस परिसरातील अनेक गणेशभक्त, महिला, लहान मुले तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गणपती बाप्पा मोरया च्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या मंगलमय निनादात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. सकाळच्या प्रसन्न वातावरणात ही आरती एक आगळी वेगळी भक्तिपूर्ण अनुभूती ठरली.
कार्यक्रमाचे आयोजन शिव महाराणा प्रताप चौकाचे संस्थापक आणि प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमास मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाठ, राहुल भाऊ जगदाळे, कदम सर, कृष्णा नेमाने, उत्तम विटकर, माऊली वाघुले, शिवाजी विटकर, दत्तू जाधव, जालूभाऊ पिटेकर, सागर गायकवाड, संभाजी पठाडे, अशोक मामा जाधव, प्रकाश बनसोडे, संदीप सोनवणे, ओम बर्डे, मल्हारराव शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रत्येक दिवसाचा उत्सव भक्ती, सामाजिक ऐक्य आणि सलोखा याचा सुंदर संगम घडवून आणतो आहे. आजची सकाळची महाआरती गणेश भक्तांसाठी एक अविस्मरणीय भक्तिपर्व ठरली.